रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची उमेदवारी गेले कित्येक दिवस सुरू असलेला तिढा अखेर संपुष्टात आला असून केंद्रीय मंत्री नारायण राणेंना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमधून जल्लोष व्यक्त केला जातोय. लोकसभेच्या या जागेसाठी शिंदे शिवसेनेतून उद्योजक किरण सामंत इच्छुक होते. त्यांनी या जागेसाठी दावाही केला होता. गेले कित्येक दिवस त्यांनी उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्नही सुरू ठेवले होते. तर दुसरीकडे नारायण राणे यांची उमेदवारी जवळजवळ निश्चितच झाली होती. त्यांनी प्रचार यंत्रणाही दोन्ही जिल्ह्यांमध्ये सुरू केली होती, परंतु अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यास वेळ लागला. अखेर आज अधिकृतरित्या भाजपाकडून नारायण राणे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे उमेदवारीवरून निर्माण झालेला तिढा अखेर आज सुटलाय. तर दुसरीकडे किरण सामंत यांना नेमकं कोणतं आश्वासन देण्यात आलंय का हे मात्र समजू शकलं नाही. राणे यांच्या उमेदवारीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जल्लोष आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून येतोय. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची भाजपाकडून सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर होताच कणकवलीतील महायुतीच्या प्रचार कार्यालयासमोर भाजपा कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केलाय.
भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा, महायुतीचा.